नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर मी बनवते अगदी झटपट आणि न आटवता आणि न ढवळता, बिलकुल कमी न होता 2 लिटर दुधाची 2 लिटर बासुंदी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे आपण बासुंदी करणार आहोत. तर बऱ्याच वेळ काय होतं, आपण दूध उकळत असतो आणि लक्ष नाही जर गेलं तर ते खाली लागण्याची शक्यता असते. तर त्यासाठी आपल्याला इथे एक बशी टाकायची आहे, जेणेकरून खाली दूध लागणार नाही. इथे मी 2 लिटर दूध घेते. इथे मी दूध तापून घेतलेलं आहे. घरी बासुंदी करायची म्हटलं की दूध ढवळत राहायचं, ते आटवायचं, ह्यामुळे आपण बराच वेळा बासुंदी करायचं टाळतो. पण इथं आपण दूध ढवळणार पण नाही आहे आणि खूप आटवणार पण नाही आहे. एक 5 ते 10 मिनटं फक्त आपण उकळून घेणार आहोत. ह्याला घट्टपणा कसा आणायचा ते मी नंतर दाखवते. याच्या तळाला मी बशी टाकलेली आहे, त्यामुळे बिलकुल दूध लागणार नाही, म्हणजे आपल्याला ढवळत बसायची काहीच गरज नाही.
मी इथे फक्त 1 ते 1.5 चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, ह्यापेक्षा जास्त घ्यायची नाही, नाहीतर आपला बासुंदीचा फ्लेवर बदलू शकतो. आणि दूध घालून ते मिक्स करून घेते. बासुंदी करायची म्हटली की आपण 2-3 तास दूध आटवतो, नंतर त्याला घट्टपणा येतो आणि त्याचा कलर चेंज होतो. हे सगळं आपल्याला दूध न आटवता फक्त 10 मिनटं दूध उकळून करायचे आहे. इथे मी 2 लिटर दुधाची बासुंदी करते, त्यामुळे हे प्रमाण घेऊन 1.5 चमचा कस्टर्ड पावडर आणि 1 चमचा घालते कॉर्नफ्लॉवर. पण जर आपल्याला 1 लिटर दुधाची करायची असेल तर अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 0.75 चमचा कस्टर्ड पावडर घालायची. आता यामध्ये मी पाणी घालून मिक्स करून घेते. असं प्रमाण घेतलं तर बासुंदीला कलर पण येणार, घट्टपणा पण येणार आणि बासुंदीचा फ्लेवर पण नाही बदलणार.
इथे मी 10 ते 15 मिनटं दूध उकळून घेतलेलं आहे आणि आपण साय बघू शकता, बिलकुल हलवलं नाही. इथे बशी असल्यामुळे ते बिलकुल लागलेलं नाही खाली. आता यामधली बशी मी काढून घेते. खूप असं आपण दूध आटवलेलं नाही आहे. कस्टर्ड पावडर आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर. आता मी मोठा गॅस केलेला आहे आणि त्यावर उकळून घेते. पण आता आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, कारण आपण बशी काढल्यामुळे खाली लागण्याची शक्यता आहे. आपण बघू शकता 2 लिटर दूध अगदी थोडंसं दूध कमी झालेलं आहे, खूप नाही.
2 लिटर दुधासाठी इथे मी एवढे केशर घेतलं आणि त्यामध्ये घालते गरम दूध, त्यामुळे कलर आणि फ्लेवर जबरदस्त येणार.
आता ह्यामध्ये घालते दुधात मिक्स केलेलं केसर. चमच्यात घेतल्यानंतर आपल्याला लगेच अंदाज येईल याचा की भरपूर घट्ट झालेलं आहे आता, कारण थंड झाल्यानंतर पण घट्ट होणार आणि फ्रीजमध्ये ठेवल्यावर अजूनही घट्ट होणार. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे की नाही ते आपल्या आवडीनुसार. आता यामध्ये घालते 1 वाटी साखर, अजून अर्धी वाटी साखर. साखर टाकल्यानंतर पण त्याला जरासा घट्टपणा येणार. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे की नाही ते आपल्या आवडीनुसार. आता यामध्ये घालते पिस्ता, काजूचे काप, त्यानंतर बदामाचे काप, शेवट घालते विलायची पावडर, याचा सुगंध टिकून राहणार. आपण बघू शकता एक 10 ते 15 मिनिटात आपली बासुंदी तयार झालेली आहे. इथे बघू शकता आपण आत्ताच एवढं घट्ट झालेलं आहे. अजून हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. भरपूर घट्ट झालं ना,
मस्त सॉलिड सुंदर अशी घट्ट झाली बासुंदी, सॉलिड सॉलिड.
ही बासुंदी तुम्ही नक्की ट्राय करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.